जाऊ. जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. खरं तर आत्ता रात्रीचे एक वाजलेला आहे आणि आत्ता रात्रीच्या एक वाजता मी लाईव्ह आले. खरे हे फार चुकीचं आहे एक वाजता लाईव्ह येणं, परंतु मी रात्रीचं एक वाजता लाईव्ह येऊन कुणाची झोप मोडत नाही आहे किंवा टाईमपास करत नाही किंवा कुणाच्या कुटाळण्या करत नाही किंवा कुठलाही वाद नाही. तर मी एक वाजता लाईव्हला येऊन मला हे सांगायचं की आत्ता जस्ट मी घरी आले, पायावर पाणी घेतलं आणि अजून मी म्हणजे साडी किंवा हे चेंजही केलं नाही. मी म्हटलं सांगावं, ज्या कुटाळ्या बायका असतात ना, सतत सतत माझ्या नावाने बोंबलत असतात, त्यांना रोजानीच लावलेलं आहे माझ्या नावाने बोंबलायला, त्या बायकांना की लाजा धरा जरा. आणि तुम्हाला वाटतं ना, भुकताय ना माझ्या नावाने, तर एक दिवस, मी जास्त नाही म्हणते, एक दिवस फक्त आमच्यासोबत चला काम करायला, मग तुम्हाला कळेल. आज मी मोशीमध्ये राहते. मोशीमधून मी ज्या आमच्या आमची टीम आहे त्या संगमवाडीला राहत आहेत, ढोले पाटील रोडला. मला त्यांच्या तिथे जाऊन त्यांच्यासोबत जॉईंट व्हावं लागतं आणि तिथनं मग आम्हाला कामाला काय आमचं ठरेल त्या ठिकाणी जावं लागतं. आज आम्ही त्या केसनंदला गेलो होतो, वाघोलीला. केसनंद मला सांगा किती लांब आहे ते. त्या केसनंदला गेलो होतो कशासाठी, तर एक वृद्ध आई वडील आहेत आणि दोघं भाऊ आहेत. मोठा भाऊ फार नालायक नीच प्रवृत्तीचा माणूस. त्याने आईची पेन्शन खाल्ली, गावची शेती विकली, घर विकलं, सगळं विकलं. बारक्या भावाला त्यातला एक रुपया सुद्धा दिला नाही. आणि आज आई वडिलांना सांभाळायचं तर सांभाळायला तयार नाही. त्याची बायको त्या आईला मारती, वडिलांना मारती. त्याचा मुलगा म्हणजे मोठा जो मुलगा आहे या वृद्ध दाम्पत्यांचा, त्या मोठ्या मुलाची बायको आणि ना त्यांचा नातू त्यांना मारतात तिथे. म्हणून छोट्या मुलाने कंप्लेंट केली की मला माझ्या आईवडिलांना सांभाळायचं आहे, परंतु बायको म्हणते आपणच का सांभाळायचं, त्यांची पेन्शन, गावची शेती, घर सगळं विकलं आणि मोठ्याने खाल्लं, आपल्याला एक रुपया सुद्धा दिला नाही, आपण का सांभाळायचं. एक हे बघा, वैचारिक जर दृष्ट्या बघितलं तर ती तिच्या जागी योग्य आहे, परंतु भावनिक दृष्ट्या आणि माणुसकीच्या नात्याने बघितलं ना तर मला म्हणायचं आहे की तिने तो विचारच करू नये. तिने त्या सासू सासऱ्यांना सांभाळावं, कारण आज त्यांचे जो जे हाल आहेत किंवा जी त्यांची परिस्थिती आहे, उद्या आपणही त्याच ठिकाणी येणार आहोत ना, आपणही म्हातारे होणार आहोत, आपण असेच राहणार आहोत का?
चिरकाल आपण तरुण राहणार आहोत का? चिरकाळ आपण धष्टपुष्ट राहणार आहोत का? नाही ना. मग का हा विचार करत नाहीये की अरे सोबत कुणालाच काही न्यायचं नाहीये. तो मोठा नालायक वागला, त्याची बायको नालायक वागली म्हणून छोट्याच्या बायकोने पण तसंच वागायचं का? छोटा मुलगा नाही, त्या बिचाऱ्याची मानसिकता आहे आईवडिलांना सांभाळायचंय, आईवडिलांना मला शेवटपर्यंत सांभाळायचं आहे. परंतु त्याची बायको म्हणती का आपण सांभाळायचं, आपणच का सांभाळायचं, त्यांनी पण सांभाळायचं आपण पण सांभाळायचं. फार वय आहे हो, नव्वदी पार केली त्यांनी. इतकी वाईट अवस्था आहे ना की आज फार रडायला आलं, फार म्हणजे मी इमोशनल झाले होते की देवा ही वेळ नको रे बाबा कुणावरच आणू. ज्या नीच बायका आहे ना त्यांना सांगायचं या ग कधीतरी आणि करा अशी पण कामं. एक वाजलाय आता रात्रीचा, मी आत्ता घरी आली. लक्षात घ्या, जीवाची पर्वा नाही आहे, हरकत नाही आहे, तुमची पात्रता नाही आहे मी तुम्हाला सांगावं, तुमची लायकी नाही आहे की मी तुमच्या प्रश्नाची उत्तर द्यावीत, पण तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की मी प्रामाणिकपणे ही समाजाची सेवा करते आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी करत राहणार. कुणाच्या बापाला घाबरले नाही, घाबरणार सुद्धा नाही. बाकी तुम्ही कुटाळ्या करत राहा आयुष्यभर, तुम्ही ना याची त्याची धुनी धुत राहा, याचे त्याचे महिन्याचे कपडे धुत राहा आणि ते पित राहा. तुम्हाला तो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. हां, तुम्ही नीच बायका सुधारणार नाहीत. तुम्ही रात्र रात्रभर लाईव्ह घेऊ घेऊ कुटाळ्या करत राहत जा, तुमचा पिंडच तो आहे. तर हरकत नाही, चला रजा घेते कारण फार उशीर झालेला आहे. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
मम्मा, होय.
हा बाळा,
दूध आणि बिस्किट द्यायला,
हा दे बाबू दे.
कारण की भाजी छान नाही झाली.
हो चालेल.